शरणार्थ शरणार्थ. मी बसव ब्रिगेड अखिल भारतीय लिंगायत युवा मंच मराठवाडा अध्यक्ष, बसव ब्रिगेड या संघटनेमध्ये गेली 25 वर्ष झालं कार्य करतो. आज अनेक वर्षापासून मी लिंगायत समाजावर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचारावर वाचा फोडण्याचं कार्य आम्ही करतो. जवळपास 25 ते 30 वर्ष झालं मी लिंगायत संघटनेमध्ये सक्रिय सहभाग करून वेगवेगळ्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आम्ही आंदोलन केलेलं आहे. परंतु आज मी ज्या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये राहतो, शिरूर ताजबंद या गावी, त्यावेळेस मला असं जाणवलं की एक 7 दिवसाखाली आमच्या लिंगायत समाजाच्या एक भगिनी ह्या शिवऐक्य झाल्या होत्या. त्यावेळेस मीडियाहून दुसऱ्या दिवशी आम्हाला असं कळालं की 10 ते 12 घंटे त्यांची अंत्यविधी रुकवली. आज मी नांदुरा बुद्रुक या गावी आलेलो आहे आणि त्या गावी सर्व गावकऱ्यांशी भेटून आम्ही चर्चा केली, परंतु भेदरलेल्या अवस्थेमध्ये हा लिंगायत समाज मला दिसला, घाबरलेल्या अवस्थेमध्ये हा लिंगायत समाज दिसला. मला सरकारला एक प्रश्न विचारायचे, विनंती करायची आहे की आज भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास 75 वर्ष झालेली आहेत. अरे, भारतातल्या लोकांना स्वातंत्र्य मिळालं, परंतु आज वेगवेगळ्या धर्माला स्वातंत्र्य मिळाले असेल. मी दुसऱ्या कोणाची अवहेलना करत नाही, नाव ठेवत नाही, पण आज खऱ्या अर्थाने लिंगायत समाज हा गुलामगिरीमध्ये आहे. सरजी, मी या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यांशी विचार घेतला, त्यांचे विचाराशी सहमत झालो, त्यांची पूर्ण माहिती ऐकून घेतलो मी. परंतु गेली जवळपास 50 ते 60 वर्ष झालं या गावी लिंगायत स्मशानभूमी नाही. आणि जवळपास त्यांच्या घरातल्या प्रत्येकाशी मी चर्चा केलो, त्यावेळेस मला असं जाणवलं की त्यांचा पुतण्या, त्यांचे सासरे, त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा आणि त्यांनी स्वतः जवळपास 5 ते 6 अंत्यविधी. सरजी, ह्या गावामध्ये जसं की कुत्र्या मांजराला सुद्धा वेळ येत नाही, अशी वेळ आमच्या लिंगायत समाजाच्या बांधवावर आलेली आहे. कुणाची अंत्यविधी रस्त्याच्या कडेला जाळली गेली. आज आमच्या लिंगायत समाजामध्ये पूर्ण जात प्रत्येकाला स्वतंत्र आहे, प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे आपलं आपलं आचरण करायचं. जन्मल्यापासून मरेपर्यंतची विधी ही लिंगायत समाजाची वेगळी आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी पाहिलं मी, जवळपास एक 15 ते 20 घरं आणि त्यांचे पुन्हा वाढवा झालेला असे जवळपास 200 मतदान आहे. अरे, मला या राजकारणी लोकांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला लिंगायत समाजाचं मतदान लागते, पण लिंगायत समाजाचे प्रश्न सोडायचं म्हणलं की तिकडे पाठ फिरवता. अरे, लाजा वाटावं लागतील तुम्हाला. आज 7 दिवस झाले घटना घडलेली आहे, कोणता प्रस्थापित प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी सुद्धा या गावाला आलेला नाही. तुम्हाला लिंगायताचं मतदान नको का? लिंगायताचं तुमच्यावर काही अधिकार नाही का? आणि म्हणून मला एक प्रशासनाला विनंती करायचं आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राजकारण काही असो, पण आमच्या लिंगायत समाजाचे प्रश्न हे 100% मिटलेच पाहिजे. आणि या नांदुरा बुद्रुक गावात लिंगायत समाजाला स्वतंत्र स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. नांदुरा बुद्रुक गावातलीच ही कंडिशन नाही, जवळपास महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली कंडिशन आहे. जवळपास इसवी सन 2022 मध्ये आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी लिंगायत समाजाच्या लोकप्रतिनिधींनी, लिंगायत समाजाच्या समन्वय समितीने, बसव ब्रिगेड अखिल भारतीय लिंगायत पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी चर्चा केली. साहेबांना म्हणलं, अनेक प्रश्न लिंगायताचे होते, परंतु हा स्मशानभूमीचा प्रश्न खूप गंभीर असल्यामुळं साहेबांना गाव तिथे लिंगायत स्मशानभूमी द्या ही आमची प्रमुख मागणी होती. आजपर्यंत जवळपास 20 ते 25 ते 30 वर्ष झाला आम्ही या समाजाच्या स्मशानभूमीबद्दल संघर्ष करत आहोत, पण कोणी आमची दखल घेत नाही. आणि म्हणून ह्या नांदुरा बुद्रुक सारख्या असंख्य गाव महाराष्ट्रामध्ये आहेत, जे की लिंगायत समाज अल्पसंख्याक ज्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी भेदरलेल्या अवस्थेत राहतो. कोणाची पाईपलाईन फोडली जाते, कोणातल्या शेताचे वाद चिघळण्याचा प्रयत्न करतात. म्हणून मला एक विनंती आहे, लिंगायत समाजाला स्वतंत्र, पूर्ण स्वतंत्र भेटलं पाहिजे. आणि या ठिकाणी स्थानिक पातळीला मी ज्यावेळेस पाहिलो, मला जवळपास 1 ते 1.5 घंटा झाला या ठिकाणी येऊन, पण सर्व लिंगायत समाज हा भेदरलेल्या अवस्थेत आहे. कोणी समोर येण्यासाठी तयार नाही. कशामुळं, का त्रास एवढा? आणि म्हणून मी एकच प्रशासनाला विनंती करत आहे, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, या गोष्टीला 100% तुम्ही जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि लिंगायत समाजाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे. या नांदूर गावामध्ये विशेष लक्ष घालायला पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचा हा प्रश्न आहे. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्हाला सांगतो, या ठिकाणी एक 7 दिवसाखाली लक्ष्मीबाई हळे यांचा अंत्यविधी जवळपास 12 ते 14 तास या ठिकाणी रखडला होता आणि त्याला विरोध गावातल्या काही समाजकंटकांनी केलेला. या गावामध्ये दोन दोन जिल्हा परिषद सदस्य आतापर्यंत होऊन गेलेले आहेत, पण लिंगायत समाजाच्या प्रश्नाकडे प्रत्येकाने पाठ फिरवलेली आहे. आणि म्हणून मला विनंती आहे, तहसीलदार मॅडमचं मी मनपूर्वक आभारी आहे, कारण त्यांनी स्वतःहून थांबून जातीने लक्ष घालून या ठिकाणी लिंगायत समाजाच्या आमच्या भगिनीचा अंत्यविधी पार पडला. त्याबद्दल खरंच मॅडम, हा लिंगायत समाज तुमचे उपकार केव्हाही विसरणार नाही. आणि तो क्षण जो क्षण होता की लक्ष्मीबाई हाळे यांचा अंत्यविधी हा लिंगायत समाज हा महाराष्ट्रातलाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रातला हा लिंगायत समाज ही वेळ आणि काळ केव्हाही विसरणार नाही.
ही जी घटना झाली, या घटनेतून तुम्हाला काय सांगायचंय, काय बोलायचे?
मला एकच बोलायचे सरजी की ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाज महाराष्ट्रामध्ये राहतो त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे ही लिंगायत स्मशानभूमी मिळालीच पाहिजे. अन्यथा बसव ब्रिगेडच्या वतीने, लिंगायत समन्वय समितीच्या वतीनं राज्यभर आणि महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
लिंगायत समाजाला तुम्ही काय आवाहन कराल याच्यापुढे?
लिंगायत समाजाला मी एकच आवाहन करतो की या नांदुरा बुद्रुक गावातूनच नाही, समस्त महाराष्ट्रातून आज 1.5 कोटी लिंगायत समाज या महाराष्ट्रामध्ये राहतो आणि ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत त्यावेळेस कृपया करून लिंगायताच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यातल्या त्यात बसव ब्रिगेड ही सक्रिय संघटना आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहेत त्यावेळेस आम्हाला कळवा, आम्ही लिंगायत समाजासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाज आहे त्या त्या ठिकाणी शासनाकडे मागणी करा की लिंगायत समाजाला आम्हाला स्मशानभूमीसाठी जागा मिळालीच पाहिजे.
जिथे जिथे अल्पसंख्याक लिंगायत समाज आहे, प्रत्येक गावामध्ये लिंगायतांची जिथे कमी संख्या आहे त्या गावामधली परिस्थिती तुम्हाला काय निदर्शनास येते?
सरजी, मला अशी परिस्थिती जाणवली की ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाज अल्पसंख्याक आहे त्या ठिकाणी भेदरलेल्या अवस्थेत, घाबरलेल्या अवस्थेत राहतो. इतर समाजाकडून त्या ठिकाणी बराच अन्याय राहतो. आज आपण सकाळी सकाळी प्रार्थना करतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग लिंगायत काय पाकिस्तानचे आहेत का? हा, मी आझाद मैदानामध्ये 2023ला, 29 जानेवारी 2023ला लाईव्ह होतो, त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री साहेबाला विनंती केलं होतं. आजही तो जो प्रश्न आहे ते प्रलंबित तसाच आहे. कुठं तर कोपराला गुळ लावायचा, लिंगायत समाजाचा वापर करायचा, ही कदापि आम्ही होऊ देणार नाही. आणि लिंगायत समाजासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि म्हणून मला एकच विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाज अल्पसंख्याक आहे त्या त्या ठिकाणी लिंगायत समाजाला जिवंत असताना तर नाहीच तुम्ही आम्हाला जगू देत, पण मेल्यावर तर कुठं आम्हाला शांत पद्धतीनं राहू द्या, शांत पद्धतीने आमची अंत्यविधी होऊ द्या, हीच प्रशासनाला विनंती करतो. आणि लवकरात लवकर आम्हाला गाव तिथे स्मशानभूमी मिळालीच पाहिजे, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज नांदुराचा प्रश्न आहे, पण येथून पुढे अनेक गावामध्ये अशा स्मशानभूमीचे प्रश्न निदर्शनास येतात, त्या संदर्भात काय सांगाल?
त्या संदर्भात मला एकच सांगायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाज आहे, ज्या ज्या ठिकाणी अल्पसंख्याक लिंगायत समाज आहे त्या त्या ठिकाणी जर अन्याय होत असला तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आम्हाला लवकरात लवकर कळवा. आणि प्रत्येक गावाला एकच विनंती आहे की प्रत्येकाने मिळून तहसीलदारला निवेदन द्या किंवा जिल्हाधिकाऱ्याला निवेदन द्या आणि स्मशानभूमीची मागणी करा.
आणि मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती करायची मला, गाव तिथं लिंगायत स्मशानभूमी व्हायलाच पाहिजे. मला वाईट वाटलं की आज या ज्या मातोश्रीचं अंत्यविधी झाली, त्यांचाच मुलगा एक महिन्याखाली वारला. संपूर्ण महाराष्ट्राला वेदना असतील की त्या माझ्या भावाची अंत्यविधी एका तळ्याच्या मध्यभागी साहेब अंत्यविधी केलेली आहे. जवळपास गळ्या इतकं पाणी त्या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणी अंत्यविधी झाली. जर तुम्हाला लिंगायत समाजाची अशीच जर अवहेलना करायची असेल, 50-50, 60-60 वर्ष, 75 वर्षापासून अवहेलना होत आहे, जर अशीच अवहेलना जर करायची असेल तर माझी एकच मुख्यमंत्री साहेबाला, प्रस्थापित सरकारला विनंती आहे, गाव तिथे एक हौद बांधा, त्या ठिकाणी मगरी टाका आणि लिंगायत समाज ज्या ठिकाणी अंत्यविधी ची वेळ आली त्यावेळेस तसंच त्याचा मृतदेह त्या मगरीच्या तोंडात टाका. एवढं तर करा कमीत कमी. नाही तर आम्हाला आमची स्मशानभूमी द्या, तोपर्यंत आम्ही गपची बसणार आहे, आम्ही रस्त्यावर उतरू आणि मोठमोठे आंदोलन करू.
बसव ब्रिगेडच्या माध्यमातून लिंगायत समाजामध्ये सतत जागृती होत असते, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सरजी, ज्या ज्या वेळेस लिंगायत समाजावर अन्याय आणि अत्याचार झाला त्या त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातला, महाराष्ट्राच्या बाहेर बसव ब्रिगेड, अखिल भारतीय लिंगायत समाज हा रस्त्यावर उतरला. आणि आज जवळपास 7 दिवस झाले मी पाहिलो, कोणताही प्रशासकीय बोले म्हणजे मी म्हणणारा नेता जो बी इलेक्शन आलं त्यावेळेस लिंगायत समाजाचं मतदान लागतंय, तो कोणताही नेते या ठिकाणी येऊन त्यांची विचारपूस केलेली नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस कोणी जिथं कमी तिथं बसव ब्रिगेड केव्हाही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.